नागपूरचा पाटेन वापरून पॅटर्न वापरून जालना पी आर कार्डचा मिळणार, भाजप महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे. पी आर कार्ड संदर्भात श्रेय घेऊ नये, भास्कर दानवे यांची आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना सल्ला. आज दिनांक बावीस रोजी शुक्रवार रोजी मिळालेल्या माहितीनुसार मुंबई इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत मुंबई येथील पी आर कार्डच्या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड मिळणार असल्याचं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलंय. दुसऱ्या दिवशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जालना जिल्हाधिकारी सोबत ऑनलाईन बैठक घेऊन पी आर कार्ड संदर्भात बैठक घेतली आहे. या बैठकीला आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, भाजप महानगर अध्यक्ष भास्कर दानवे, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. नागपूर पॅटर्न वापरून जालना झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड मिळणार असल्याचं आश्वासन भाजप महानगर शहराध्यक्ष भास्कर दानवे यांनी दिले. पी आर कार्ड संदर्भात श्रेय घेऊ नये, भास्करआबा दानवे यांचे आमदार अर्जुन खोतकर आणि आमदार माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना सल्ला दिलाय.
एकीकडे स्थानिक आमदार म्हणतात की पी आर कार्डचा प्रश्न मी मिटवला, दुसरीकडे माजी आमदार कैलास गोरंट्याल म्हणतात की मी मिटवला. तर आपली भाजप नेते म्हणून आपली काय भूमिका आहे?
आता आपण जालना जिल्ह्याचं राजकारण जवळून बघता आणि जालना जिल्ह्यातील सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, शहरातले नगरसेवक असतील, सर्वांना असतं असं वाटतं की माझ्या प्रभागातल्या झोपडपट्टीचा प्रश्न निकाली लागला पाहिजे. जालना शहरामध्ये जवळपास चाळीस ते बेचाळीस झोपडपट्ट्या अनेक वर्षापासून वसलेल्या आहेत. परवा सन्माननीय बावनकुळे साहेबांनी बैठक घेतली ऑनलाईन, आम्ही सुद्धा त्या बैठकीमध्ये होतो आणि आम्ही सुद्धा त्या चर्चेमध्ये भाग घेतला. परंतु आपण जालना जिल्ह्यातल्या सर्व राजकीय नेत्यांनी पश्चिम महाराष्ट्रातला धडा घेतला पाहिजे की सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून आपल्या शहरासाठी, आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्र आलं पाहिजे. कोणाच्या का माध्यमातून होत नाही, आपल्या जालना शहरातील गोरगरिबांचा झोपडपट्टीचा प्रश्न निकाली लागला पाहिजे. आपल्याला याची जाणीव आहे की गेल्या अनेक वर्षापासून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सुद्धा अनेक वेळेला त्या ठिकाणी अशोक माऊली पवार यांनी सर्व सर्वप्रथम या गोष्टीला वाचा फोडलेली आहे. आणि म्हणून तेव्हापासून आपण जालना शहरामध्ये बघतो की झोपडपट्टीचा गोरगरिबांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, त्यांना पी आर कार्ड मिळालं पाहिजे, त्यांना गृहतारण म्हणा किंवा काही अनेक काही कुठं काही आपल्या घराचा पुरावा जर द्यायचा असेल तर असा पुरावा मिळत नाही. आणि म्हणून आपण सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी कुठल्याही प्रकारचं कोणीही श्रेय त्या ठिकाणी घेऊ नये, गोरगरिबांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, यासाठी सातत्यानं भारतीय जनता पार्टीची भूमिका त्या ठिकाणी राहिली. परवा या अनुषंगानं व्हर्च्युअल बैठक झाली. या बैठकीमध्ये सुद्धा सर्वच आपले आमदार असतील, माजी आमदार असतील, बदनापूरचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, सर्वच नेते आणि मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महानगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि त्या बैठकीमध्ये सन्माननीय आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी अत्यंत त्या ठिकाणी सर्वच डिपार्टमेंटच्या लोकांना, अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या स्तरावर जो दोन हजार बावीसचा जी आर आहे, या जी आरच्या अनुषंगानं लवकरात लवकर या हा प्रश्न, झोपडपट्टीवासियांचा प्रश्न निकाली काढा आणि त्यांनी सर्वांना त्या ठिकाणी आदेश दिले. म्हणून मी आपल्या महसूल मंत्र्यांचं मनापासून भारतीय जनता पार्टी महानगर जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो.
अ, झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड हा क- कधीपर्यंत हा प्रश्न मिटणार आणि कधी कधी त्यांच्या हातात पी आर कार्ड मिळेल?
आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी परवा सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आदेश दिले आणि नागपूर पॅटर्न जालना जिल्ह्यामध्ये नगरपंचायत असू द्या, नगर परिषदा असू द्या, महानगरपालिका असू द्या, नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटा, त्यांनी कसा तो मसुदा तयार केला त्या अनुषंगानं जालन्याचा सुद्धा फॉर्मॅट तयार करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावा, अशा प्रकारचे आदेश सन्माननीय बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी दिले.